नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyserचं ॲप डाउनलोड करा. काल अठ्ठावीस डिसेंबर ही तारीख होती, परवा म्हणजे, आणि ही तारीख म्हणजे अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशीला ॲलन ह्यूज यांनी काँग्रेस पक्षाची स्थापना केली, काँग्रेसची स्थापना केली. खरं ती काँग्रेस वेगळी, आताची काँग्रेस वेगळी, हा वाद आहे आपण नंतर करू. पण जर आताच्या काँग्रेसचं असं म्हणणं असेल की ह्यांचं पूर्वाश्रमीचा पक्ष म्हणजे ती काँग्रेस आहे, ठीक आहे, आपण मान्य करू एक वेळ. आता प्रश्न असा आहे की ह्या अठ्ठावीस डिसेंबरला ह्या वर्षी महाराष्ट्रामध्ये एक निवडणुकांचं वातावरण आहे म्हणून आपण थोडं बाजूला ठेवू. अख्ख्या भारतभर असं काय घडलं की काँग्रेसला या निमित्ताने एकही मोठा इव्हेंट कुठे घेता नाही आला? आणि त्या प्रत्यक्ष बैठकीमध्ये C W C Congress working committee, सर्वोच्च ती केंद्रीय कार्यकारिणी आहे, त्याच्या बैठकीमध्ये दिग्विजय सिंग काय बोलले आम्ही त्याच्यावर व्हिडिओ केला आहे, त्याला शशी थरूरनी कसा पाठिंबा दिला आणि बाहेर काय निघालं, सगळ्याचं सार काय निघालं, पाच तारखेला मनरेगाच्या जे नाव बदललं त्याच्यावर देशभर आंदोलन करणं. म्हणजे इतकी हसायची गोष्ट आहे की तुम्हाला आज सध्या देशामध्ये चालू असलेला प्रश्नही कळत नाही. राजकीय दृष्ट्या तर तुमची पिछेहाट झालेलीच आहे, वेगळं काही बोलायची गरज नाही. आणि विरोधाभास कसा माहिती आहे का की विरोधातल्या बाकीच्यांपेक्षा आजही लोकांचा काँग्रेसवरती विश्वास आहे. आजही तुलनेनं काँग्रेसला जास्त मतं मिळत आहेत विरोधातली. अगदी महाराष्ट्रातल्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकात विरोधकांमध्ये नंबर एक वरती काँग्रेसच आहे परत. आणि तरीही काँग्रेसला हे लक्षात येत नाहीये की लोक आपल्याला इतके पडझडीमध्ये कशासाठी मतदान करतायत आणि आपण नेमका तो विषय पुढे जाऊन किंवा ती जनतेची नाडी ओळखून पुढं कसं जायचं. यापूर्वी पण आम्ही व्हिडिओ केला होता काँग्रेस सेवा दलाच्या निमित्ताने, अगदी मी वैयक्तिक माझ्या घरातलं उदाहरण देऊन सांगितलं. आत्ताची परिस्थिती अशी आहे की अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार पंचवीसला भारतभर एकशे चाळीस वर्षाचा हा पक्ष झालेला आहे. किमान एकेका वर्षाची एक एक आठवण म्हणून एकशे चाळीस ठिकाणी तर मोठे इव्हेंट घेता आले असते. मोठी राज्य म्हणा किंवा सगळी राज्य, त्याच्यानंतर महत्वाची शहरं, जसं स्मार्ट सिटीमध्ये शंभर होते तसं तुम्ही एकशे चाळीस शहरं निवडायची, खेडे निवडायची. तुम्हाला जर महात्मा गांधीची आठवण होती, महात्मा गांधीबद्दल एवढं तुम्हाला आता प्रेम उतू आलेलं आहे. खरं तर त्यांनी जेव्हा नवीन काँग्रेस पक्षाचं कार्यालय झालं त्याला का नाही महात्मा गांधीचं नाव दिलं, कशामुळे इंदिरा भवन नाव दिलं? तुमच्या दृष्टीनं तुम्ही म्हणता म्हणून पक्षाचा अंतर्गत प्रश्न आहे, आमच्यासारख्याला काही देणे घेणे नाही. नाव तुम्ही जवाहर नाव द्या किंवा त्या प्रियंका वाड्राच्या पोराचं नाव आत्ताच देऊन टाका, ते तुमचा प्रश्न. पण जर तुम्ही स्वतःला काँग्रेसचा वारस म्हणून घेत असाल तर तुम्हाला महात्मा गांधींचं नाव का नाही द्यावं वाटलं काँग्रेस भवनला?
आणि आत्ता अठ्ठावीस तारखेला एकशे चाळीस वर्षाचा पक्ष झालेला आहे, त्याच्या एकशे चाळीसाव्या जयंती वर्षाच्या निमित्तानं एकशे चाळीस ठिकाणी काँग्रेसच्या काहीतरी सभा आहेत, काँग्रेसचा काहीतरी उपक्रम आहे. किंवा दुसरं जाऊ द्या, मोदींनी ज्या पद्धतीनं महात्मा गांधींचा ग्राम स्वच्छता अभियानाचा अजेंडा हायजॅक केला तुमच्या भाषेत, अरे मग तुमचं स्वतःचं असताना तुम्हाला का नाही करता आला तो? प्रदूषणाचा विषय होता, मी तुम्हाला आताच सांगतो. ह्यांनी लावून धरला होता, बोंब केली, दिल्लीमधलं भयानक प्रदूषण झालेलं आहे, नेमकी ती पराली जाळण्यात येते पंजाबमध्ये, तो एक कारण असतं. आणि ही हवा सगळी नेमकी प्रदूषित वेगवेगळ्या कारणानं, वाहनांमुळं, काही कारणं असो, आणि ते खरं आहे. प्रत्यक्ष आता ग तिथे प्रशासन हे जे आहे भाजपचं आहे, त्याच्यामुळे त्याच्या विरोधामध्ये तुम्ही तर फार मोठा आवाज उठवायला पाहिजे होता, संसदेमध्ये आवाज उठवायला पाहिजे होता. ते सगळं जाऊ द्या बाजूला. आत्ता काँग्रेसचा वर्धापन दिन आहे तर काँग्रेसने एकशे चाळीस जागी प्रदूषणाच्या निमित्तानं का नाही एखादं काहीतरी अभियान चालवलं संपूर्ण, किंवा महत्वाची एकशे चाळीस शहरं निवडायची. शहरांमध्ये सगळ्यात जास्त प्रदूषण आहे आणि शहरामध्ये काँग्रेस कमकुवत झालेली की नेमका हा जो विषय आहे. आणि दुसरा एक विषय होता अगदी आत्ताच जो तोंडावरती आहे तो वाहनांची गर्दी, सार्वजनिक वाहतूक व्यवस्था कोलमडलेली आहे आणि अगदी छोट्या छोट्या शहरांमध्ये सुद्धा संध्याकाळी वाहतूक कोंडी होते आहे. या छत्रपती संभाजीनगरचा आमचा अशातला तर नेहमीच अनुभव झालेला आहे संध्याकाळचा, अपेक्षात नव्हती अशाही ठिकाणी, कारणं वेगवेगळी आहेत, कुठं रस्त्याचे कामं चालू आहेत, काही ठिकाणी सिग्नल व्यवस्था बिघडलेली, काही असो, का नाही काँग्रेसला हा विषय हाताला घेता आला? आणि एकशे चाळीस शहरांमध्ये भारतातल्या, तशाही शंभर स्मार्ट सिटीच्या योजनेप्रमाणे शंभर शहरं तर होतीच, अजून त्याला लागून असलेली चाळीस शहरं निवडायची आणि संपूर्ण एकशे चाळीस ठिकाणी प्रदूषणाच्या विरोधामध्ये घोषणाबाजी करायची, छोटा मोर्चा काढायचा, छोट्या सभा घ्यायच्या, परिसंवाद घ्यायचे, त्या विषयातल्या तज्ज्ञांना बोलून त्याच्यावरती काहीतरी करायचं, काहीतरी तर करता आलं असतं काँग्रेसच्या वर्धापन दिनानिमित्त. या सगळ्यातून त्याच्यामुळे जी एक गती मिळती तुमच्या स्थानिक सगळ्या यंत्रणेला, इथलं तुम्हाला मी परिस्थिती सांगतो. या छत्रपती संभाजीनगरला गांधी भवन गांधी भवन म्हणून जे काँग्रेसचं कार्य कार्यालय आहे, अब्दुल सत्तार नावाचे, आता आता फक्त आमदार आहेत ते, मंत्री नाही, आधीच्या ह्याच्यामध्ये मंत्री होते, ते मूळचे काँग्रेसवाले. आणि जेव्हा त्यांनी काँग्रेस सोडली आणि शिवसेनेमध्ये गेले, ते गेल्याच्या नंतर दुसऱ्या दिवशी त्यांचा माणूस आला आणि त्या कार्यालयातून खुर्च्या न्यायला लागला. पत्रकारांना वगैरे सगळ्यांना लक्षात आलं, सगळे धावत गेले, अरे काय झालं खुर्च्या? ते म्हणे साहेबांच्या होत्या, साहेब गेले, आता आम्ही खुर्च्या पण घेऊन चाललो. गेल्या खुर्च्या काँग्रेस भवनमधल्या छत्रपती संभाजीनगरला गेलं फर्निचर ते, म्हणजे तिथं काहीच नव्हतं, फक्त भिंती, खिडक्या, <laughs> दरवाजे उरले. इथल्या काँग्रेस भवनमध्ये बसायला खुर्च्या नाहीत आता, म्हणजे तेव्हाची गोष्ट, नंतर खरेदी केल्या वगैरे काय असतील तुम्हाला कोणी सांगावं. अब्दुल सत्तार आपल्या खुर्च्या पण बरोबर घेऊन गेले, अशी परिस्थिती.
का नाही वाटलं? नंतर आत्ता महाविकास आघाडीच्या अडीच वर्षाच्या कालखंडामध्ये किमान काँग्रेसनी जिथं जिथं नवीन सोडून द्या, ज्या ज्या ठिकाणी पक्षाची कार्यालये आहेत ती अद्ययावत का नाही केली? परभणीचं माझ्या तर गावातलं मी उदाहरण तुम्हाला मागच्याच व्हिडिओत दिलेलं होतं, कसं ते ओस पडलेलं आहे. या अठ्ठावीस डिसेंबरला तुम्ही किमान एक साधी भूमिका घेतली असती की एकशे चाळीस ठिकाणी तुमच्या पक्षाचे जे कार्यालय आहेत त्या ठिकाणी काही ना काहीतरी उपक्रम करणे. नाही झालं ते. जे काही आत्मचिंतन व्हायला पाहिजे, जे काही मुद्दे उपस्थित केले दिग्विजय सिंग यांनी, त्याच्यावरती चर्चा करण्याची जी चर्चा कुठे गेली हे सांगणारे कोण? पवन खेडा तर सांगतात की आम्ही गोडसे के काय गोडसेच्या अवलादींकडून आम्ही काही शिकणार नाहीत. अरे नका शिकू, ते स्वतः शिकले, त्यांनी स्वतःला गोडसेपासून मोकळं करून घेतलं, ते काही गोडसेचं गुणगौरव करत बसले नाही. तुमच्याच मनातला गोडसे संपेना, कारण की तो संपला तर मग गांधी शिल्लक राहत नाही, गांधी शिल्लक नाही राहिला तर तुमची पंचायत तुम्हाला तुमतून पाहिजे ते गांधीचं कायमस्वरूपी वाजवायला, आणि तुम्हाला स्वतःला गांधी काहीच अवलंबायचा नाहीये. बरं, एकशे चाळीस शहरं जाऊ द्या, एकशे चाळीस खेडे निवडायचे महात्मा गांधींच्या स्वप्नातल्या, त्या ठिकाणी ग्राम स्वच्छता अभियानच चालवायचं. काँग्रेसच्या एकशे चाळीसाव्या जयंती निमित्त वर्धापन दिनाचा कार्यक्रम म्हणून एकशे चाळीस खेड्यांमध्ये सगळ्या खेडे निवडायचे असे, आणि त्या ठिकाणी काही ना काहीतरी उपक्रम चालवायचा किंवा फोटो पुरतं तरी झाडू हातामध्ये घ्यायचं. म्हणजे तुम्ही ज्या मोदीवर टीका करतात, फोटो ॲप करतात म्हणून, त्या मोदींनी गांधींचे ग्राम स्वच्छता अभियान असो किंवा खादी हा विषय असो किंवा मेक इन इंडिया, स्वदेशी आणि बाकीचे सगळे विषय वेगवेगळ्या पद्धतीने उचलले. तुमचा ब्रँड येतो गांधी आणि तो त्यांचा ब्रँड अँबॅसेडर होऊन बसला. जे हे राम आणि भगवद्गीतेबद्दल गांधी बोलायचे त्या भगवद्गीतेला आत्ता लेटेस्ट त्यांनी पुतीन यांना ती भगवद्गीता भेट दिल्याच्या नंतर चरखा काही ठिकाणी ते बाहेर गेले की भेट देतात महात्मा गांधींचा. महात्मा गांधी नावाचा ब्रँड मोदी वापरतात आणि हे फक्त गांधीचं नाव घेत बसतात. काँग्रेसला स्वतःच्या वर्धापन दिनाच्या दिवशी सुद्धा महात्मा गांधीची आठवण आली. आठवण कुठं आली? मनरेगामध्ये महात्मा गांधींचं नाव होतं ते काढून आता जी रामजी अशी ते योजनेचं नाव केल्यामुळे ह्यांचं जे काही म्हणजे इतकं ज्याला कॉस्मेटिक सर्जरी म्हणतो आपण, अगदी वरवरच, प्रत्यक्षामध्ये मुळात काहीच नाही. त्या योजनेत आम्ही त्याच्यावरती सगळीच टीका करतो, ती बाजूला ठेवा. मनरेगा होती तेव्हाही काही नव्हतं पडत आणि आता जी रामजी केल्याने काही फरक पडत नाही. पण हे कशासाठी आंदोलन करणार? ते नाव का बदललं? म्हणजे किती क्षुल्लक गोष्ट आहे. मूळ प्रश्नाला तुम्हाला भिडायचं नाही, आज सुद्धा भिडायचं नाही, इतका पराभव झाल्याच्या नंतर भिडायचं नाही. आत्ता लेटेस्ट ताजी दिग्विजय सिंग सारखे, त्याच्यानंतर शशी थरूर सारखे जे सिंहावलोकन करावं, अंतर्मुख होऊन काही सगळं हे करावं, ते सगळं बाजूला ठेवून, त्यांची मागणी बाजूला ठेवून सगळी जी ट्वेंटी थ्रीने तर तेव्हाच पत्र लिहिलं होतं, पण काहीच करायचं नाही. त्यांनी काढून दिलेले लोक अजूनही टीव्हीवरच्या चर्चेमध्ये त्यांची बाजू घेऊन तुणतुणं वाजवत असतात.
किती आश्चर्याची गोष्ट आहे. अजूनही काही मतदार त्यांच्या पाठीशी उभे राहत. म्हणजे खरं तर काँग्रेसवाल्यांनी आता काँग्रेसवाल्यांना असं काहीतरी काळजी वाटत असणार आहे की आपण इतकं इतकं वाईट करायचा प्रयत्न करतोय तरी <laughs> आपला पक्ष संपत का नाही, आपण तर सगळे मिळून प्रयत्न करायलो. राहुल गांधी तर भाजपचे स्टार प्रचारक आहेत आणि ते कमी पडलं म्हणून की काय आता हे बाकीचे पण सुरू झालेले आहेत. कुछ बात है की हस्ती मिटती नहीं हमारे, असं ते थोडंसं वेगळ्या अर्थाने इथं म्हणायची परिस्थिती आली. आपण सगळे मिळून इतका प्रयत्न करतोय पराभवासाठी, विजयाच काय विजयाच्या दाढेतून पराभव खेचून आणणे, इतकी पराकाष्ठा करून आपण पक्षाचा पराभव घडवून आणतो आहोत. आणि असं असताना पुन्हा कोणतरी प्रशांत जगताप सारखा प्र प्रवेश करतो राष्ट्रवादी म्हणून आणि बाकीच्या सगळ्या लिब्रांडू पत्रकारांना भरतं येतं. किंवा अजूनही म्हणजे मला ती पण खात्री वाटते, आता दोन नंबरचा पक्ष म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे आणि राज ठाकरे ब्रा ठाकरे ब्रँडपेक्षा काँग्रेस आणि वंचित बहुजन आघाडीची जी काही युती ती दोन नंबरच्या जागा मिळवेल की काय अशी परिस्थिती. काँग्रेसवाल्यांनाच आश्चर्याचं वाटतं की आपण एवढा सगळा प्रयत्न करूनही प्रत्यक्षामध्ये <laughs> लोक आपल्याला मतदान जे काही करतायत थोडंफार ते करतातच कसं काय. एकशे चाळीस वर्षात झालेला आहे पक्ष हा. ते म्हणत मी स्वतः एकोणीसशे ऐंशी नंतर हा जन्मलेला पक्ष मानतो, ज्याचं नाव भारतीय राष्ट्रीय काँग्रेस आय असं होतं, त्याच्यातलं आय नंतर गेलं आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस उरलं आणि त्याचं चिन्ह पक्ष आहे. पण जर त्यांना मानायचं असेल की अठ्ठावीस डिसेंबर अठराशे पंच्याऐंशी त्यांचा वर्धापन दिन आहे, एकशे चाळीस वर्षे झाले, पण अजूनही काही ते शिकायला तयार आहेत असं दिसत. इथेच थांबूया. धन्यवाद.
स्वधर्म जागृतीचा विधायक बुरुज. Analyser News, Analyser News.